नमस्कार, आपण पाहतात H R S news Marathi. प्राचार्य रंगनाथ सुंबे उत्कृष्ट मराठी अध्यापक कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित. ज्ञानज्योती बहुउद्देशीय संस्था टाकळीभान तालुका श्रीरामपूर यांच्या वतीने दिले जाणारा राज्यस्तरीय उत्कृष्ट मराठी अध्यापक कार्यगौरव पुरस्कार चासगावचे सुपुत्र तथा नृसिंह विद्यालय चास येथे प्राचार्य पदावर कार्यरत असणारे मराठी विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक व लेखक प्राचार्य रंगनाथ नामदेव सुंबे यांना प्रदान करण्यात आला. रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी ज्ञानज्योती बहुउद्देशीय संस्था यांच्याकडून राज्यस्तरीय तिसरे ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन रुक्मिणी माधव मंगल कार्यालय टाकळीभान या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसिद्ध भाषातज्ज्ञ आणि समीक्षक प्राध्यापक डॉक्टर केशव देशमुख हे होते, तर कुसुमाग्रज यांच्या मानसकन्या रेखाताई भंडारे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्राचार्य सुंबे यांना प्रदान करण्यात आला. प्राचार्य सुंबे हे मराठी व्याकरणातील उत्कृष्ट साहित्यकृती व्याकरणामृत या पुस्तकाचे लेखक आहेत. शिक्षण क्षेत्रातील मराठी भाषेची सेवा केलेल्या राज्यभरातील मान्यवरांचा या प्रसंगी गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ कवी पोपटराव पटारे, आमदार हेमंत ओगले, सभापती वंदनाताई मुरकुटे, प्रा- प्राध्यापक डॉक्टर बापूराव उपाध्ये, प्राध्यापक डॉक्टर संदीपराव सांगळे व ज्ञानज्योती बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष अर्जुन राऊत उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बापूसाहेब तनपुरे व सुरेखा घोलप यांनी केले. Bureau report, H R S news Marathi, Ahilyanagar.